नमस्कार, मी गणेश राव आणि तुम्ही पाहता BBG News TUMSAR. Bajaj Nagar Tumsar येथे कार्यरत विदर्भ कोकण ग्रामीण बँकेत आज एका महिलेला एका वयोवृद्ध व्यक्तीने एकवीस हजार रुपयांनी गंडवले. माहिती अशी आहे की दोन जुलै दोन हजार चोवीसला दुपारी बारा वाजताच्या दरम्यान इंदिरा गांधी महिला बचत गट मांगलीची सचिव दुर्गा रोशन पुंडे ही पन्नास हजार रुपयाचा धनादेश घेऊन विदर्भ कोकण ग्रामीण बँकेत वटविण्याकरता आली. बँकेच्या कॅशियरने तिला पाचशेच्या शंभर नोटाची बंडल दिली. त्या महिलेने ती पिशवीत ठेवली. तिथेच उभा असलेला एका अनोळखी पुरुषाने, जे तुम्ही पाहू शकता या व्हिडिओमध्ये, हा जो व्यक्ती उभा आहे तो अनोळखी आहे आणि त्याने या महिलेला सांगितले की तुझ्या या बंडलमध्ये पाचशे रुपयाची एक नोट फाटलेली आहे. त्या महिलेने त्याच्यावर विश्वास ठेवला आणि ती ती फाटलेली नोट त्या बंडलमध्ये शोधू लागली. तेवढ्यात हाच अनोळखी पुरुष तिच्या शेजारी बसून तिला मदत करण्याचे सोंग करू लागला. त्या बंडलमधून एकवीस हजार रुपये लंपास केले. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे या पुरुषाने त्या बंडलमधून काढलेले रुपये आपल्या हातामध्ये दाबलेले आहेत आणि बाकीचे पैसे पासबुकमध्ये दाबून त्या महिलेला परत केले. अशा प्रकारे या पुरुषाने या महिलेला मूर्ख बनवले. ती महिला ती पाचशेची फाटलेली नोट त्या पुरुषाने दिली होती ती परत करण्यात गेली असता हा इसम पसार झाला. व्हिडिओमध्ये दिसत आहे हा व्यक्ती, तुम्ही पाहू शकता. अशी माहिती मिळाली की बँकेत अशा घटना तीन चार वेळ झालेल्या आहेत, परंतु येथील व्यवस्थापनाने काही उपाय केले नाही. आता ज्या महिलेची फसवणूक झालेली आहे त्या महिलेशी काय घडलं हे आपण त्यांच्यापासूनच जाणून घेऊया.
माझे पूर्ण नाव दुर्गा रोशनजी पुंडे, राहणार मांगली. मी बँकेमध्ये पैसे काढायला गेली होती. मी काढली पन्नास हजार रुपये, पण मी पैसे प- पिशवीत बी भरली, पण असा अनोळखी माणूस एक माझ्याजवळ आला ना म्हणते, बाई तुझ्या रक्कममधली एक नोट फाटली आहे म्हणते. तरी मी त्याच्यावर विश्वास नाही केलो, तरी ठेवलो. पण अजून मनात थोडासा नाही का शंका आला. मी म्हणलो आता फाटला असन तर मग घरी जाऊन अजून भेटन तर का सांगीन म्हणून नाही का तिथंच पावाले बसली. तो माणूस ना माझ्याजवळ येऊन बसला ना म्हणते, मी सांगतो बाई म्हणते, हा इथं फाटला नोट आहे म्हणते. त्यानं ना जसं चेक केलं असं असं ना ब- हे फाटली नोट आहे म्हणते, घे म्हणते आपली नोट म्हणते ना. त्यानं ते पैसे ना जो बाकीचे होते ते माझ्या बँकेच्या पुस्तकीमध्ये असे लपो असे ह्या करून दिलं, म्हणून मला समजला नाही का माझ्या बॅ याच्यामध्ये पन्नास हजार आहेत की नाही. म्हणून मी धरून घेतलो ते ना पाचशेची नोट चेंज करायला गेलो, फाटली आहे म्हणून. तो तेव्हाच माझ्या मागून निसटून गेला.
मग तेव्हापासून दिसलं तरी मनामध्ये आला तो माणूस मी पाहतो चांगला झाला जी चांगली आहे हा मनासाठी मी सांगा पा पाहिलो त्याला तर दिसलाच नाही, पण मी पैशाकडे लक्ष नाही दिलो की माझ्या याच्यामध्ये किती पैसे आहेत म्हणून पन्नास हजार आहेत की नाही. मग घरी गेलो आणि ज्या पैसे मोजलो आता देतो म्हणून त्यांना ज्यांना लागत होते पन्नास हजार रुपये त्यांना, तर मग तिथं भरलेच नाही तेवढे, एकोणतीसच हजार भरले. मग तशीच मी वापस आलो ग- बँकेत. तर बँकेत ते सरायले म्हणलो, सर मले एक माझ्या जे मी पन्नास हजारचा टाक भ चेक भरलो होतो तर इथं एकोणतीसच हजार आले सर म्हणलो. तर ते सर म्हणतात नाही आम्ही तर पन्नास हजार बराबर दिला होता सर बाई म्हणते, तुम्ही आता ते तुम्ही काढले असेल म्हणते. मी सर म्हणलो मी काढतो तर वापस काली येतो, मी काढली नाही म्हणून वापस आली. मग त्या सराईनं ते ब- ते जास्त हे आमच्यावर ह्या करते म्हणून त्यांनी पोलीस केस केला आमच्यावर, उलट माझ्यावर पोलीस आले. मग पोलीसनं विचार पोलिसांनी सांगितला की एकदम त्या म्हणत आहेत तर त्यांची बी घेऊन घेऊन एकदम गोष्ट म्हणून. तर त्यांना मग व्हिडिओ तो नाही का रेकॉर्डिंग, तर त्या रेकॉर्डिंगमध्ये दिसले तो माणूस ना असं हातामध्ये पैसे माझ्याजवळचे घेऊन असं असं असंच गेला बाहेर. मी तिकडं पैसे चे हे चेंज करायला गेली तर.